कला विज्ञान महाविद्यालयास महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय प्राध्यापक VP Dhande सरांनी भेट दिली. त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी महाविद्यालयाच्या विकासासाठी केलेल्या ज्या बाबी होत्या त्या बाबींच्या माध्यमातून महाविद्यालयाचा झालेला विकास पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच महाविद्यालयाच्या या कालखंडामध्ये सुरू केलेल्या उपक्रमांमध्ये महाविद्यालयाच्या अभ्यासिकेस त्यांनी भेट दिली. अभ्यासिका बघून त्यांनी खूप चांगल्या प्रकारे ही ॲक्टिव्हिटी सुरू आहे असं समाधान व्यक्त करून सदिच्छा दिल्या. त्यांच्या या सदिच्छा महाविद्यालयाच्या विकासास आणखी नक्कीच प्रेरणादायी ठरतील. महाविद्यालयाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्यांच्या या सदिच्छा, त्यांचे आशीर्वाद आम्हाला वेळोवेळी प्रेरणादायी ठरतील. त्यांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच उपयोगी ठरेल अशी या ठिकाणी मला खात्री आहे. महाविद्यालयाच्या परिवाराच्या वतीनं, संस्थेच्या परिवाराच्या वतीनं त्यांना मी त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी शुभकामना देतो. धन्यवाद.
आलेला आहे की आपण आमच्यामध्ये उपस्थित झालेला आहे. तर मी सर्वप्रथम प्राध्यापक जतीन कुमार मेढे सर यांना अशी विनंती करतो की आपण एक 5 मिनिट या ठिकाणी बोलावं. त्यानंतर सरांचा आपण सत्कार करू आणि मग नंतर सरांचं मार्गदर्शन या ठिकाणी होईल. आज महाविद्यालयाचे प्राचार्य उपस्थित नाही आहेत, त्यांच्या काही कामानिमित्त त्या ठिकाणी.
त्या सगळ्या गोष्टी त्यावेळेला सरांनी आम्हाला शिकवल्या. आम्ही तेवढे परिपक्व नव्हतो, आजही नाही सर तुमच्यासमोर त्या ठिकाणी अत्यंत विनम्रपणे मांडतो. पण तुम्ही जे धाडस आमच्या त्यावेळेला निर्माण केलं ते आजही त्या ठिकाणी आम्हाला आठवतं. मूळ मुद्दा असा आहे की सरांचं आयुष्य जे गेलं, अर्धा अधिक जास्त आयुष्य सरांचं शहाद्याला गेलं. ज्येष्ठ गांधीवादी नेते स्वर्गीय PK अण्णा पाटलांच्या अत्यंत नावाजलेल्या अशा महाविद्यालयात सर त्या ठिकाणी रसायनशास्त्राचे प्राध्यापक, विभाग प्रमुख, उपप्राचार्य, अत्यंत नॅकचे कोऑर्डिनेटर अशा अनेक महत्त्वाच्या पदावर त्या ठिकाणी सरांनी आपलं कार्य केलेलं आहे. एका शैक्षणिकदृष्ट्या प्रगत महाविद्यालयातून अत्यंत लहान अशा महाविद्यालयात सर आलो होते. कारण त्यावेळेला शहादा म्हटलं आणि पूज्य साने गुरुजी शिक्षण प्रसारक म्हटलं, मंडळ म्हटलं की एक वलयांकित आजही ते महाविद्यालय आहे. आणि अशा मोठ्या शैक्षणिक संस्थेमध्ये वारसा, जे वारकरी संस्कार त्यांच्या जगण्यात आणि जीवनामध्ये होता. केवळ राहणं स्वच्छ नव्हतं, त्यांचे विचारही त्या ठिकाणी स्वच्छ होते आणि तोच वारसा सरांना या ठिकाणी लाभला. अत्यंत निगर्वी असलेलं हे व्यक्तिमत्व.
जे असेल ते स्पष्टपणे समोरच्या तोंडावर बोलायचं, नंतर निंदा नाही, नालस्ती नाही, घेणं नाही, देणं नाही. फक्त अपेक्षा हीच की माझ्या समोरच्या प्राध्यापकाच्या जीवनामध्ये चांगला बदल झाला पाहिजे, त्याचे व्यक्तिमत्व घडलं पाहिजे. अशा अनेक आठवणी सरांच्या या ठिकाणी सांगता येतील. 2 वर्ष सर या ठिकाणी आमच्यासोबत होते. इच्छा नसताना, आमची इच्छा नसताना सर या ठिकाणी आम्हाला सोडून त्या ठिकाणी जळगावच्या अण्णासाहेब डॉक्टर GD Bendale महिला महाविद्यालयाचे प्राचार्य झाले. अर्थात सरांची ती योग्यता होतीच, सरांची ती पात्रता होतीच, पण प्रत्येकाला असं वाटतं की चांगला माणूस आपल्याकडे असावा, आपला मार्गदर्शक असावा.
आपल्याकडे असावा,
सरांनी त्या ठिकाणी हे केलं. एक महत्त्वाची गोष्ट विद्यार्थ्यांना तुम्हाला मी लक्षात आणतो, ती सहज आठवली की सरांच्याच कालखंडामध्ये मराठी विभागातला राजेश सुरेश कुस्ती नावाचा एका चहा विकणाऱ्याचा मुलगा विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीमध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला होता. आदरणीय सर त्याच वेळेला प्राचार्य होते. अर्थात हे श्रेय आमचं नाहीच, आम्हाला संचलित करणाऱ्या प्राचार्यांचंच ते श्रेय होतं, संस्थाचालकांचं ते श्रेय होतं. संस्थाचालकांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्नपूर्तीचं सत्य सरांनी उतरवलं आणि अगदी सुरुवातीच्या कालखंडात 10-11 वर्षामध्येच विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीमध्ये भालोदचा विद्यार्थी येतो आणि तोही अशा एका कामगाराचा मुलगा की त्याचे वडील त्या ठिकाणी चहाची टपरी, मला वाटतं त्या आरोग्य केंद्राच्या आसपास त्या ठिकाणी चालवायचे, की ज्या मुलाने आपल्या महाविद्यालयाच्या इमारतीवर काम केलं आहे ही जाणीव या ठिकाणी होती. माझ्यासमोर प्राचार्य शिवाजीराव भोसलेंचं विधान कोट केलेलं आहे सर. जी प्राचार्यांची भूमिका होती तीच भूमिका त्यावेळेला आपण निभावली. जेव्हा राजेश या ठिकाणी BA झाला, नाहटा कॉलेजमध्ये MA झाला आणि नंतर त्याने डॉक्टर GD Bendale महिला महाविद्यालयामध्ये ज्युनियरच्या प्राध्यापकासाठी अर्ज केला. बघा कसा योगायोग असतो की सर जेव्हा इथे प्राचार्य होते तेव्हा राजेश आपला BAचा विद्यार्थी होता. सरांच्याच हस्ते आपण त्याला गौरवलेलं होतं त्या ठिकाणी. आणि सर जेव्हा जळगावला गेले तेव्हा राजेश तिथला शिक्षक, मुलाखतीचा इच्छुक शिक्षक होता, उमेदवार होता.
उमेदवार
आणि जेव्हा सरांच्या समोर ती मुलाखत झाली तेव्हा सर्व निवड समितीला सरांनी सांगितलं की हा माझ्या प्राचार्य कारकिर्दीतला विद्यार्थी आहे, हा गुणवत्ता यादीतला विद्यार्थी आहे, याचा प्राधान्याने तुम्ही या ठिकाणी विचार केला पाहिजे. राजेशकडे वशिला नव्हता, पैसा नव्हता त्या ठिकाणी.
पैसा नव्हता,
आणि आज राजेश सरांच्याच पुण्याईने त्या ठिकाणी प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी चांगली सेवा देतो आहे.
आपल्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्याची इतक्या जोरात त्या ठिकाणी शिफारस केली की त्या ठिकाणी राजेशची त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. प्राचार्य शिवाजीराव भोसले देखील अख्ख्या आयुष्यात Neve सर त्यांनी हेच केलं की माझा कॉलेजचा जो विद्यार्थी असेल तो विद्यार्थी कुठल्या तरी व्यवस्थेत नोकरीवर लागला पाहिजे, त्याच्या आयुष्याचं भलं झालं पाहिजे आणि ते सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या वैयक्तिक जीवनामध्ये शैक्षणिक तर सोडाच, परंतु आम्ही PhD केली पाहिजे म्हणून सर त्यावेळेला आमच्या मागे लागले. आम्ही सरांच्याच आग्रहाखातर त्या ठिकाणी त्यावेळेला बऱ्याच लोकांनी विद्यापीठाकडे त्या ठिकाणी नोंदणी केली. दुःखांच्या काळातही सर त्या ठिकाणी उभे राहिले. आज खूप वर्षांनी सर या ठिकाणी आलेले आहेत आणि सरांचं स्वागत देखील अशा ठिकाणी होत आहे सर की बहिणाबाई अभ्यासिका आहे. मी अनेक ठिकाणी जातो, आपण अनेक ठिकाणी जातात, आमचे सहकारी अनेक ठिकाणी जातात. फार 2-4 अशी महाविद्यालय विद्यापीठ क्षेत्रामध्ये आहेत की त्या ठिकाणी विद्यापीठाचा हा उपक्रम प्रामाणिकपणे सुरू आहे. निसर्गकन्या बहिणाबाईंच्या नावाने ही अभ्यासिका सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री उशिरापर्यंत सुरू असते आणि कुठलाही खोटा दस्तऐवज सर या ठिकाणी आम्ही बनवलेला नाही. त्या ठिकाणी जे प्रामाणिकपणे विद्यार्थी या ठिकाणी येतात ते या ठिकाणी अभ्यास करतात आणि ते त्यांच्या स्वयंस्फूर्तीने अभ्यास करतात, हे विशेष. त्यांच्यावरती कंट्रोलिंग पॉवर इथे कुठलाही प्राध्यापक नाही, त्यांच्या त्यांच्यामध्येच त्या ठिकाणी समन्वय आहे. Neve सरांपर त्या ठिकाणी एक औपचारिक जबाबदारी आहे की त्यांनी याचंच त्या ठिकाणी समन्वय करावं. आणि अशा एका शैक्षणिक दालनामध्ये, ठीक आहे, दालन आज आम्हाला कमी गर्दीनं दिसेल, परंतु या दालनातून येणाऱ्या 2-4 वर्षामध्ये नक्कीच दुसरा विश्वासराव पाटील जन्माला आलेला असेल, राजेंद्र भारुडे जन्माला आलेला असेल, राजेश पाटील जन्माला आलेला असेल, ही अपेक्षा घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतो आहोत. आणि अशा बहिणाबाईंच्या या समृद्ध विचारांचा वारसा चालवणाऱ्या ग्रंथालयामध्ये आपल्या या ठिकाणी शब्द सुमनांनी मी स्वागत करतो आणि विनंती करतो, अपेक्षा करतो त्या ठिकाणी की पुन्हा पुन्हा येत राहा, कारण धन्य ती पावलं जी ध्यासपंथी चालत. पांडुरंग प्रत्येकालाच पंढरपूरला जाता येत नाही, पण गावातल्या मंदिरामध्येच तो पंढरपूर समजत असतो. तसं तुमच्या रूपाने ज्ञानपंढरीचे आपण वारकरी आहात, तर या ठिकाणी पुन्हा पुन्हा आलात त्या ठिकाणी. आणि भगवंताला एक विनंती करेल की आमच्या सेवानिवृत्तीला देखील सर तुम्ही असले पाहिजे, कारण हा रथ तुम्ही सजवलेला आहे आणि तो जर भगवंताला आम्ही प्रार्थना करतोय की आमची सेवानिवृत्ती आता कोणाची 2 वर्ष आहे, कोणाची 3 वर्ष आहे, कोणाची 5 वर्ष आहे, तर भगवंत आमच्या सरांना निरोगी आयुष्य दे, सुख दे, समृद्ध दे आणि आमच्या अपेक्षा नक्कीच भगवंत सर पूर्ण करेल. फक्त तुम्ही नाही म्हणायचं नाही.
सर या ठिकाणी आलेत, एक लहानशा या बैठकीमध्ये उपस्थित झाले, त्याबद्दल बहिणाबाई परिवाराच्या वतीनं, महाविद्यालय परिवाराच्या वतीनं मी सरांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि थांबतो.
यानंतर ज्यांना आपण परखड बोलणारं व्यक्तिमत्व म्हणतो असे डॉक्टर VP Dande sir यांचं स्वागत महाविद्यालयाच्या वतीनं चौधरी सर यांनी करावं अशी त्यांना विनंती. मी मेढे सरांना विनंती करतो की आपण आपले शुभ हस्ते या ठिकाणी द्यावं. यानंतर आपल्यामध्ये उपस्थित किशोर चौधरी यांना विनंती करतो की त्यांनी सरांचं स्वागत करावं. समस्त सर्व शिक्षक शिक्षिका कर्मचाऱ्यांच्या वतीनं संविधानाचं अमृत पर्व असं एक पुस्तक या ठिकाणी आम्ही केलेलं होतं तयार. यानंतर बहिणाबाई अभ्यासिकेच्या वतीने मुकेश भालेराव यांना विनंती करतो की त्याने एक पुस्तक आहे दीपस्तंभ प्रकाशनचं फिटे अंधाराचे जाळे हे पुस्तक सरांना देऊन सरांचं स्वागत करावं बहिणाबाई अभ्यासिकेच्या वतीने, या मुलांच्या वतीने. आणि एक शेवटचं स्वागत आहे अजून बहिणाबाई अभ्यासिकेतील सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या वतीनं विकास भालेराव याला विनंती करतो की त्यांनी एक भेटवस्तू आदरणीय प्राचार्य दांडे सर यांना या ठिकाणी द्यावी. धन्यवाद सर. यानंतर मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं दांडे सरांना विनंती करतो की आपण पूर्वी जसं परखड शब्दात बोलत होता, सत्य आणि वास्तव बोलत होता, तसंच आज आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे. आमच्या चुकाही सांगा, आम्ही काय बदल केले पाहिजे तेही सांगा, अशी मी दांडे सरांना या ठिकाणी विनंती करतो.
प्राध्यापक MP Chaudhari, प्राध्यापक वर्ग व विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे ही अभ्यासिकाची कल्पना माझी फार पूर्वी होती आता, पण ती पूर्ण झाली आणि सत्कारसुद्धा इतका चांगला की तो पुस्तकांनीच झाला. म्हणजे शाल पांघरायची वगैरे काही आता फारसं महत्त्वाचं राहिलं नाही, पण हे सुद्धा म्हणजे तुमच्या प्रगल्भतेचंच प्रतीक आहे की तुम्ही पुस्तकं देऊन सत्कार करता. आणि यातली बरीचशी पुस्तके मी वाचले नाही आहे काही, ते निश्चित वाचेल. बरंचसं काही लिहिलेलं आहे, हे जरी आपल्याला पचलं तरी खूप झालं.
म्हणजे मी प्रबोधन करेल अशातला काही भाग नाही आहे. बाबासाहेबांचं बघा, पुस्तकातील ज्ञान मस्तकात गेले की मस्तके समृद्ध होतात, माणसे वैचारिक श्रीमंत होतात. फक्त श्रीमंती मस्तकात आणू देऊ नका म्हणजे झालं. मी ज्या वेळेला PhD झाली ती गोष्ट सांगतोय. माझे गाईड म्हणजे फार पोचलेली व्यक्ती होती. थिसीसवर सह्या केल्यावर ते म्हणले की आता पुढे काय करशील, मोठं घर बांधशील, दिवाणखान्यामध्ये भरपूर पुस्तकं ठेवशील म्हणे, पण ती पुस्तकं डोक्यात नसतील तर पुस्तकांचा उपयोग काय? तर असं करू नको. म्हणजे प्राध्यापक आहे तर शो म्हणून पुस्तकं ठेवायची नाही कधी, पुस्तकं डोक्यात पाहिजे. पैसा बँकेत ठेवू नको, पैसा नेहमी हातात पाहिजे. म्हणजे पुस्तकं ज्ञान हे डोक्यात पाहिजे आणि पैसा हातात राहील तरच तू माझा विद्यार्थी शोभशील आणि तो आशीर्वाद घेऊन मी बाहेर पडलो. आता शहाद्यालाही बऱ्याचशा गोष्टी झाल्या माझ्या हातून. मोठमोठे इन्स्ट्रुमेंट खरेदी झाली, प्राध्यापक यायचे सर आपल्याला अमुक घ्यायचं टमुक घ्यायचं, पण ती शोभेची वस्तू असू नये असा माझा आग्रह होता. अशी डायरी ठेवली होती की या इन्स्ट्रुमेंट 5 लाखाचं घेतलं तर ते किती लोकांनी वापरले याची मी दर महिन्याला दखल घेत होतो. आणि तिथे जर सही नसेल तर ते रूम लॉक करून द्यायचे. म्हणजे सांगायचा उद्देश की 5 लाख जर मॅनेजमेंट ठेवते आहे तुमच्याजवळ त्या रूपाने तर तुम्ही तो वापरला पाहिजे. की ते पुस्तक हे काही लायब्ररी म्हणजे काही कॉलेजची शोभा नाही, म्हणजे विद्यार्थी जास्त राहतील तरच ते होईल. PhDचा उल्लेख झाला, मी बऱ्याच लोकांना सांगितलं PhD करा, सगळ्यांनी केली, तुम्हाला कळलं जातं काय. तसंच खंडाळे कॉलेजमध्ये सुद्धा बऱ्याचशा लोकांना PhD करायला प्रवृत्त केलं, कारण या पेशात शिरल्यानंतर ते आवश्यक आहे आता. बाकी काय सांगण्यासारखं काही, पुस्तकात समृद्ध व्हा, जीवनात सत्य बोला, हे कधी बळी न पडताना सत्य बोललं पाहिजे नाही, सत्याला पर्याय नाही. आपण सत्कार केला याबद्दल आभारी आहे.
धन्यवाद सर, आपण आमच्या आमंत्रणाचा स्वीकार केला आणि या ठिकाणी आलात त्याबद्दल महाविद्यालयीन परिवाराच्या वतीनं आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. नमस्कार.
Thank you.